माझं नाव प्रवीण गोरख वखरे. मी अवनी एंटरप्राइजेसमधून ही गाडी घेतलेली आहे. गेले 4 महिने झाले मी गाडी चालवतोय. मी आधी ऑटो चालवायचो. ऑटो चालवता चालवता मी एक अशी एक गाडी बघितली कल्याण RTOला. हे रेफरन्स मिळाल्यानंतर मी बॉम्बे सेंटरच्या ऑफिसमध्ये गेलो. तिथे मला अनिल फोंडेकर साहेब आणि प्रज्ञा मॅडम मिळाले. त्यांच्या रेफरन्सनी त्यांनी मला खूप मदत केली ही गाडी घेण्याबद्दल आणि खूप म्हणजे मला माझे डॉक्युमेंट्स वगैरे घेतल्यानंतर त्याला त्यांनी मला न कुठे धावपळ न करता मला गाडी ही 2 महिन्यामध्ये पूर्ण मॉडिफाय वगैरे करून मिळाली. सोमवार ते फ्रायडेपर्यंत मी गाडी लावतो इथे आणि माझ्या गाडीचा Timing आहे सकाळी 8:30 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. आता मी ज्यावेळेस ही गाडी बघितल्यानंतर त्याला मी घरी गेल्यानंतर मी माझ्या वाईफला विचारलं की बाबा की ऑटो किती दिवस चालवायची, तर आपण काहीतरी वेगळं काहीतरी करायचं आहे. त्यासाठी मग मी वाईफला विचारल्यानंतर माझ्या वाईफच्या हाताला तर चव होतीच. मग वाईफ म्हणाली चला आपण काहीतरी करू म्हणून. मग केल्यानंतर ज्याला मी ज्या ऑफिसला गेल्यानंतर ज्याला मी साहेबांनी मला असं असं सगळं सांगितलं गाडीबद्दल की गाडी अशी मिळणार म्हणजे अशी आहे की तुम्हाला हे पेपर द्यावा लागतील. मी फक्त पेपरच दिले, मला काही धावपळ वगैरे करावं लागली नाही. पेपर दिल्यानंतर मला 3 महिन्यानंतर ही गाडी पूर्ण फॅब्रिकेशन वगैरे करून मिळाली. मी इथे एक आपला घरगुती एक चालू केलं, की एक जेवण आपलं घरगुती जेवण असं. घरगुती जेवणामध्ये मी मटन थाली, चिकन थाली, फिश थाली, अंडा थाली ठेवतो आणि आपले ताजे मासे असतात आणि घरगुती जेवण गरमागरम चपाती डायरेक्ट आपल्या इथंच लाईव्ह चालू असते. ज्वारीची भाकरी असते, बाजरीची भाकरी असते आणि गावरान चिकन वगैरे एकदम. आणि कसं आहे की चव चांगली असल्यामुळे कस्टमरही चांगले सहकार्य देत आहेत आणि व्यवस्थित चाललं. म्हणजे आता एक मी 4 महिने आता गाडी स्टार्ट केली आहे तर मला चांगला सपोर्ट मिळतोय. आणि त्या दुसरी गोष्ट म्हणजे की मला अनिल सर आणि प्रज्ञा मॅडमनी खूप सहकार्य केलं आहे. आत्ताही करतात. आम्ही फोन केला तर काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला सहकार्य करतात. म्हणजे काही प्रॉब्लेम असेल, कोणाचा काही असेल, काही इश्यू असेल या BMCचा वगैरे याचा त्याचा, तर आम्ही फोन केल्यानंतर आम्हाला सांगतात की बाबा असं करायचं तसं करायचं. आणि हे सगळं करण्याबद्दल आणि ही गाडी मला अवेलेबल करण्याबद्दल मी अनिल सरांचा आणि प्रज्ञा मॅडमचा खूप आभारी आहे.
मागच्या एक महिन्यापासून मी इकडे रेग्युलर खातोच आफ्टरनूनला. कधी कधी नाही मिळत <laughs> संपल्यामुळे. थाळी व्हेज नॉनव्हेज बोथ दोन्ही खूप चांगले आहेत. वडापाव चांगला आहे, मिसळ अतिउत्तम आहे. मग भजीपाव खातो तो घरगुती जेवण सारखं आहे म्हणून खूप चांगलं वाटतं जेवायला आणि दुसरं म्हणजे पोटाला त्रास होत नाही. तुम्ही या न हमखास टेस्ट करा, जेवण खूप चांगलं आहे. तुम्हाला हे आनंद घ्यायचा आहे तर येऊन ट्राय करून घ्या.
जर तुम्ही चिकन लवर असाल तर नक्की व्हिजिट करा. आमचा चिकन आणि मटनचा वार आहे बुधवार आणि शुक्रवार. आमच्या इथे गरमागरम भाकरी, मटन, गावरान चिकन वगैरे मिळतं. ताजे ताजे मासे मिळतात, अंडा थाळी मिळेल, भुर्जी मिळेल. आणि जर व्हेजिटेबल असाल तर नक्की या इथे. इथे वरण भात, दोन भाज्या, लोणचं, पापड आणि गरमागरम चपाती मिळेल तुम्हाला. माझं Location आहे Mhape, nearby stock holding, L&T 5, gate number 5. Jai Hind, Jai Maharashtra.